नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर तीन ऑक्टोबर भागामध्ये डॉक्टर रुपालीला सांगतात, ती रडायला लागते आणि म्हणते, नाही नाही डॉक्टर, माझ्या अमोलला असं काही होऊ शकत नाही. अहो आम्ही आत्ताच टेस्ट केल्या होत्या, त्याचे सगळे रिपोर्ट नॉर्मल होते. डॉक्टर म्हणतात, ते काय सांगू शकत नाही, हे रिपोर्ट तुम्ही बघू शकता. रुपाली म्हणते, आता काय करायचं डॉक्टर? त्या सांगतात, अजून तीस टक्के चान्सेस आहे, पण तुम्हाला अमोलची ट्रीटमेंट आजपासूनच चालू करावं लागेल. रुपाली म्हणते, डॉक्टर तुम्ही लगेच चालू करा. डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, मी काही गोळ्या देते, तुम्ही त्याला सुरू करा. कदम म्हणतात, बापू अजून रुपाली आली नाही. ह्या रुपालीचं ना मला काही कळतच नाही आहे, पण असं वाटतं नक्की तिच्या डोक्यात काहीतरी चालू आहे. बापू म्हणतात, विनायकराव आपण काय करू शकतो, हे असे पडलो घरात. कदम म्हणतात, रुपाली आणि मोनाचं चांगलं पटतं, तिला आपण विचारूया, पण आज ही मोना पण दिसली नाही. आता बापू आवाज देतात, मोना. मोना म्हणते, काय बापू, काही हवं आहे का तुम्हाला? कदम म्हणतात, अगं ही रुपाली कुठं गेली? मोना म्हणते, तेच ना, कुठं गेल्या तेच माहिती नाही, पण तुम्ही नका काळजी करू, त्यांचं नक्की काहीतरी काम असेल. कदम म्हणतात, बाहेर कसलं आलं काम? ह्या रुपालीला आज मी खडसावून विचारतो. तेवढ्यात रुपाली येते. कदम म्हणतात, रुपाली. पण रुपाली ऐकत नाही आणि रूममध्ये निघून जाते. आता बापू, कदम आणि मोना तिच्या मागे जातात, पण रुपाली दार लावते. आता सगळेच आवाज देतात, रुपाली अगं काय झालं, दार उघड ना. मोना म्हणते, रुपाली ताई अहो दार उघडा. पण रुपाली रडत म्हणते, देवा तू असं कसं करू शकतो, आमच्या सगळ्यांची अशी काय चूक झाली, तू एवढी मोठी शिक्षा देतो, हे आता मी कसं सहन करायचं आणि घरातल्या लोकांना मी काय सांगू? कदम ते आवाज देतात. कदम म्हणतात, थांबा मी स्वप्नीलला फोन करतो. मोना म्हणते, अहो उघडतील दरवाजा, एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी तुम्ही स्वप्नील सरांना का फोन करताय, ते कामात असतील. बापू म्हणतात, मोना अगं पण रुपाली दारच उघडत नाही आहे. आता खूप वेळ झाल्यानंतर शेवटी कदम स्वप्नीलला फोन करतात. तेवढ्यात अमोल आवाज देतो, बापू आजोबा. कदम म्हणतात, अमोल, आणि उचलून घेतात. तो आनंदाने म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, माझं चित्र स्पर्धेसाठी सिलेक्ट झालं. कदम आणि बापू म्हणतात, अरे वा. अमोल म्हणतो, तुम्ही सगळे एवढे शांत शांत का, काय झालं? कदम म्हणतात, अमोल सकाळपासून रुपाली दारच उघडत नाही आहे. अमोल म्हणतो, काय मोठी मा दार उघडत नाही, पण का? ते म्हणतात, अरे तेच तर कळत नाही आहे. स्वप्नीलला पुन्हा एकदा फोन करतो. अमोल म्हणतो, आजोबा तुम्ही मोठ्या बाबांना का त्रास देताय, थांबा मी मोठ्या माला आवाज देतो, ती लगेच दार उघडेल. तो आता आवाज देतो, मोठी मा मोठी मा, पण ती काय दार उघडत नाही. तो म्हणतो, थांबा मी खिडकीतून बघतो. मोना म्हणते, हो छोटे सरकार.
अमोल जातो आणि खिडकीतून बघत असतो. तो आवाज देणार तेवढ्यात रुपाली म्हणत असते, कुठल्या तोंडाने अमोलला सांगू, त्याच्याकडे दोनच महिने. हे ऐकल्यानंतर अमोल जाम हादरतो. रुपाली म्हणते, नाही नाही, मी नाही सांगू शकत, त्यापेक्षा त्याला न कळलेलंच बरं. हे अमोल ऐकतो आणि पुन्हा दाराबाहेर येतो. सगळेच विचारतात, अमोल काय झालं? अमोल म्हणतो थांबा आणि पुन्हा आवाज देतो, मोठी मा. आता रुपाली दार उघडते. सगळेच विचारायला लागतात, रुपाली काय झालं? तेवढ्यात अमोल म्हणतो, मोठी मा तू आत चल, मला बोलायचं आहे तुझ्याशी. तो आत जातो आणि दार लावून घेतो. तेवढ्यात आप्पी आणि अर्जुन येतात. कदम म्हणतो, अर्जा बरं झालं तू आला. अर्जुन म्हणतो, काय झालं आणि तुम्ही सगळे इथे आणि एवढे घाबरलेत का? तेवढ्यात दिप्या पण येतो. बापू म्हणतात, आप्या. रुपाली आणि अमोल आतमध्ये आणि दार लावून घेतलं. आता अर्जुन ओरडतो, काय? आप्पी म्हणते, अर्जुन हे काय चाललंय? स्वप्नील म्हणतो, मी आवाज देतो. अर्जुन म्हणतो, दादा तू थांब, मागच्या वेळेस तुला वहिनीमुळे खूप त्रास झाला आणि तुझी काही चूक नसताना आता मला नाही वाटत या गोष्टीचा तुला त्रास व्हावा, पण मी आता एकच सांगतो, रुपाली वहिनी जर चुकल्या तर मी घराबाहेर काढणार. बापू म्हणतात, अर्जुन. तो म्हणतो, नाही बापू, आता मी कुणाचंही ऐकणार नाही, रुपाली वहिनीचं जरा जास्तच झालं आहे. अमोल विचारतो, मोठी मा माझ्याकडं फक्त दोन महिने. हे ऐकल्यानंतर रुपालीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आता त्याला मिठी मारते. अमोल म्हणतो, मोठी मा मी दोन महिन्यानंतर देवाघरी. ती त्याचं तोंड बंद करत म्हणते, अमोल असं काही बोलायचं नाही, हे बघ आम्ही तुला काही होऊ देणार नाही. अमोल म्हणतो, आम्ही म्हणजे तू घरात सांगितलं का सगळ्यांना? ती म्हणती, नाही, पण मी सगळ्यांना सांगणार. अमोल म्हणतो, नाही, तू कुणालाही सांगायचं नाही. ती म्हणते, अरे पण का, मला सांगावंच लागणार. तो म्हणतो, नाही मोठी मा, मा आणि बाबांमध्ये पुन्हा भांडण सुरू होईल का हे सगळं कुणी सांगितलं? आणि मला आता शेवट त्यांना भांडताना नाही बघायचं, मला त्यांना आनंदात बघायचं आहे. रुपाली म्हणते, अमोल परत असं काही बोलला ना तर बघ बाळा, तुला काही होणार नाही. तो म्हणतो, मोठी मा डॉक्टर आत्ता बोललेत ना? ती म्हणते, मला काय माहिती नाही, पण तू ह्यामधून पूर्ण बरा होशील, मला विश्वास आहे. तो म्हणतो, मोठी मा मला हे मा आणि बाबांना कळायला नको आहे, प्लीज मोठी मा, प्लीज प्लीज मोठी मा. रुपाली म्हणते, ठीक आहे, माझ्याकडे एक आयडिया आहे. तो म्हणतो, काय मोठी मा? ती म्हणते, तुझी ट्रीटमेंट पण सुरू राहील आणि घरामध्ये कुणाला काही कळणार पण नाही. अमोल म्हणतो, पटकन बोल. आता रुपाली त्याला सगळे सांगते. अमोल म्हणतो, मी असं केलं तर चालेल का, पण मला सगळंच कळतंय. ती त्याला पुन्हा समजावते आणि म्हणते, कळलं का बाळ? तर हो मोठी मा, आपण असंच करूया. ती म्हणते, आता जायचं बाहेर? तर तो चालेल. ते दोघं बाहेर जातात. स्वप्नील म्हणतो, अगं रुपाली काय अवस्था करून घेतली स्वतःची, आणि अमोलला घेऊन कोंडून काय घेतलं होतं?
आपी म्हणते, अमोल काय झालं? अर्जुन म्हणतो, वहिनी तुमचं चाललंय काय नेमकी, तुम्हाला पाहिजे काय ते सांगता का जरा? रुपाली म्हणते, मला तुम्हा सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. आपी म्हणते, रुपाली ताई जे काय बोलायचं ना ते पटकन बोला. ती म्हणते, अपर्णा मला पहिल्यापासून इच्छा होती माझं स्वतःचं मूल असावं आणि मला काही मूल होईल की नाही हे विचारण्यासाठी मी दवाखान्यात गेले होते आणि मला आता कळून चुकलं मी कधीच आई होणार नाही. अमोल म्हणतो, त्यामुळे आज मोठी मा खूप रडली, बाबा तिला खूप त्रास झाला. दीपे म्हणतो, अमोल पण तू रुपालीताईला आत का घेऊन गेला? अमोल म्हणतो, अरे मामा मी तिचा मुलगाच आहे ना, तिला बाळ नाही ना, म्हणून मी आता ठरवलं मी मोठ्या माबरोबरच राहणार. आता सगळेच हादरतात. आपी म्हणते, एक मिनिट अमोल बाळा तुला काय म्हणायचं आहे? अर्जुन म्हणतो, हां. अमोल म्हणतो, मा बाबा मोठी मा आपल्या फॅमिलीतली आहे ना आणि ती किती दुःखी आहे, आता मी तिला काय आनंदी ठेवणार? आपी म्हणते, अमोल अरे आपण सगळेजण एकमेकाची काळजी घेतो ना. तर हो मा, पण मोठी मा माझ्यावर खूप प्रेम करते. अर्जुन म्हणतो, अमोल अरे मी तसं म्हणतच नाही. रुपाली म्हणते, भाऊजी मी असं नाही म्हणत चोवीस तास अमोल माझ्याबरोबर असावा, पण मला आता अमोलवर खूप प्रेम करायचे आणि आता जे माझं आहे ते सगळं त्याचंच आहे ना. बापू म्हणतात, रुपाली तुमचं सगळं बरोबर आहे, पण अहो काय ते स्पष्ट बोला, शब्दांचे खेळ करू नका. रुपाली म्हणते, बापू आणि घरातले सगळे प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मला अमोलला अपर्णा आणि भाऊजींपासनं वेगळं नाही करायचं, फक्त माझी इच्छा आहे तो कायम माझ्याबरोबर असावा. मला माझ्या मुलासाठी जे काय करायचं ना ते आता मी सगळं अमोलसाठी करणार. आपी म्हणते, अहो रुपालीताई. अमोल म्हणतो, आता मी मोठी माबरोबरच राहणार. मोठी मा तू अजिबात काळजी करू नको. रुपाली म्हणते, अमोल thank you. Aparna आणि भाऊजी thank you. आता मात्र आप्पी आणि अर्जुनचं काहीच चालत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.